Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेमध्ये धक्कादायक प्रकार समोर आलाय. पाचवीतील अकरा विद्यार्थ्यांनी हातावर ब्लेडनं जखम करून घेतल्यानं पालकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या शाळेमध्ये एकूण अकरा शिक्षक असून विद्यार्थ्यांकडे सतत दुर्लक्ष होत असल्याचा आरोप पालकांनी केला आहे. पालकांनी शिक्षण अधिकाऱ्यांकडे वारंवार तक्रारी करूनही कोणतीही कारवाई झाली नाही. संतप्त पालकांनी मुलांना शाळेत पाठवण्यास नकार देत शाळा बंद आंदोलन पुकारले. मात्र मुजोर शिक्षकांना याचा कोणताही परिणाम झाला नाही. अखेर पालकांनी पत्रकारांकडे धाव घेत अन्यायाविरोधात आवाज उठवला. प्रत्यक्ष चौकशीत धक्कादायक बाबी समोर आल्या. शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवत नसून अनेकांना स्वतःचे नावही लिहिता वाचता येत नाही. शाळा व्यवस्थापन समितीनं यावर ठोस आरोप केलेत. केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी आणि गटशिक्षणाधिकारी यांनी कधीही शाळेला भेट दिली नसल्याचं समोर आलंय. विद्यार्थ्यांनी हा प्रकार खेळताना केल्याचं सांगण्यात आलंय. मात्र शिक्षकांच्या बेफिकिरीमुळेच हा प्रकार घडल्याचं स्पष्ट झालंय. मुख्याध्यापकांनी काही शिक्षकांना कारणे दाखवा नोटीस बजावल्यात. शिक्षणाधिकारी खरात यांनी तात्काळ कारवाई करत शेख या शिक्षकाला निलंबित केलं असून गणित विज्ञान शिक्षक जठाळ सर यांची बदली करण्यात आली आहे. मानसोपचार तज्ज्ञांच्या मते हा प्रकार मुलांमध्ये वाढत्या मानसिक असंतुलनाचा परिणाम असून वेळी समुपदेशन न झाल्यास भविष्यात गंभीर गुन्हेगारी प्रवृत्ती वाढण्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. आता प्रशासन जागे होणार का, पालकांना न्याय मिळणार का, हा प्रश्न अनुत्तरित आहे. City news Buldana.